नमस्कार मंडळी, आजचा प्रवास आहे किल्ले वासोटा आणि आता आपण आहोत तापोळ्यामध्ये. साधारण 2 तास बोटीने जायचं आहे आणि त्याच्यानंतर परत 1.5-2 तासाची चढाई आहे. पण बोटीने प्रवास सुरू करायच्या आधी इकडे बघाल तर संपूर्ण धुकं पसरलं आहे आणि हा एक कोयना धरणाचं बॅकवॉटर. यातून जवळपास 2 तास बोटीचा प्रवास करायचा आहे. आता हे धुकं ज्या वेळेला खाली उतरेल त्यावेळेला आपण प्रवास करू. आपण आता आहे ना कोयनेच्या खोऱ्यातून चाललो आहे. हे जे आहे हे बघ, हे कोयना धरणाचं पाणी आहे, बॅकवॉटर आहे याचं इकडे. आणि कोयना धरण हे महाराष्ट्राचं एक नंबरचं धरण आहे. जवळजवळ 105 TMCपेक्षा जास्त पाणी आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यातून आपल्या महाराष्ट्राला वीज पण आपल्याला इकडूनच येते. कोयना धरणाचा जो वीज निर्मिती आहे ना जिकडून, तिथून आपल्याला वीज येते असं आहे. आणि हे इकडून ह्या बाजूला आपली वाट आहे ह्याला वासोटा किल्ला. 1.5-2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही जवळपास वासोट्याच्या बेस कॅम्पला पोचलो. इथे उतरून मग वर चढाई करायची. नाही, कसं वाटतंय बोटीत? कसं वाटलं तुला दोन्ही बाजूला कोयना धरणाचं पाण्यात मजा येते? फक्त जंगल, घनदाट जंगल. या जंगलामध्ये वर आहे किल्ले वासोटा. कोयना जलाशयातून वासोटा बेस कॅम्पवर आलो की तिथे वन अधिकाऱ्यांनी एक चौकी बसवली आहे आणि त्या चौकीवर गडावर जाण्यासाठी प्रति मानसी शुल्क आकारले जाते. सोबतच आपल्या बॅगा तपासल्या जातात आणि त्या बॅगामध्ये जितकं प्लास्टिक असतं त्यानुसार एक शुल्क, अतिरिक्त शुल्क आकारलं जाते. आणि ज्यावेळेला आपण गडावरून परत येतो पुन्हा आपल्या बॅगा तपासल्या जातात आणि त्या बॅगामध्ये जर तितकं प्लास्टिक असेल तर जे अतिरिक्त शुल्क आकारलेलं आहे ते परत आपल्याला देतात. हा एक छान उपक्रम वासोटा गडावर आणि तिथल्या जंगल भ्रमंती करणाऱ्या लोकांसाठी वनखातं राबवतात, जेणेकरून तिथलं जंगल स्वच्छ आणि सुंदर राहावं.
चला सुरू.
आता वेळ झाली बरोबर 11 वाजता. जंगल सुरक्षित ठेवा बस.
त्या चिठ्ठ्या ठेवल्या नाही व्यवस्थित.
हाय तर ठीक आहे,
आपले पैसे रिटर्न.
व्यवस्थित. म्हणजे ते बरं आहे की प्लास्टिक वगैरे न्यायला नाही पाहिजे, नाही तर लोक काय, लोकांना काय कामधंदा नाही, खायचं आणि तिकडेच टाकायचं.
हो त्या.
त्यामुळे हा प्रकार सगळ्या जंगलामध्ये झाला ना तर जंगलं पण एकदम चांगलं राहते.
हा, चांगलं.
हिंदवी हिंदवी आपण आपल्या गावीच चालतोय. <laughs>
तुमचा जयंती आहे ना?
हां, हिंदवी खाली खाली बघायचं जरा. एका बाजूला कडा, एका बाजूला डोंगर, घनदाट जंगल. वा, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. हां, थोडे जंगल वाट, थोडं पायऱ्या, चिऱ्यांच्या पायऱ्या व्यवस्थित केल्यात कारण मोठा व्हाळ आहे पुढे. हो हो, इंदवी हळू उडी नाही मारायची. असं येतो हळू इंदवी.
नको नको दादा एवढं
हां इंदवी,
पण तिथून चालत येते काढतील की व्हिडिओ.
पहिलाच एक वाळ लागतो.
अरे एकमेकाला टीका करत काय बसलाय, चला पटापट.
आमची टीम गेले पुढे. येस, मारुतीची. चला हळूहळू. एक वाळ जाऊन दुसरा वाळ आला की एक मारुतीची सुंदर मूर्ती, पुरातन मूर्ती आपल्याला दिसते इथे. आजूबाजूच्या वास्तू सगळी तुटलेली आहे, पण अजूनही मूर्ती सुस्थितीत आणि शाबूत आहे. इंदाई पाय पडायचे बाळा. ओम श्री हनुमते नमः. दुसरा वाळ गेला की खडकाळ रस्ता आहे तो, खडक आहेत. इंदाई सांभाळून बघायचं खाली. अजून पण तरी वाटेवर ऊन नाही आहे. जवळजवळ सकाळचे 11:15 वाजले. एक बॉटल बाहेर आहे, ठीक आहे. थोडं वर चल इंदाई, पाणी पी.
चला इथे जातो.
हां, वर ये जरा. चला, हा पहिलाच चढ आहे का जरासा, पण ते पायऱ्या आहेत. ऊन खूप उशिरानंतर थोडासा पट्ट्यात ऊन आलं आहे आणि आता परत जंगल. हे बघ पानकोंबडी, रानकोंबडी.
Grey jungle.
इंदाई हे बघ. हा, इथं घनदाट जंगलामध्ये हीच मजा असते, ऊन नाही. आता वाजले 11:30. हा इंदाई, कसं वाटतंय का? छान वाटतं जंगल, डोंगर, हे झाडं. हा बऱ्यापैकी चढून आलो ना तर असं एक आडवं लाकूड आहे, झाड पडलं आहे पूर्वीपासून. आणि त्याच्या पुढे इकडे समोर तुम्हाला एक आजी दिसते ताक घेऊन या घनदाट जंगलामध्ये. आणि इथे हिंदवी देऊळ आहे छोटंसं. इथे वरच्या बाजूला एक देऊळ नाही, इथे आधी मूर्ती वगैरे असू शकते आणि काही वास्तू आहे तिथे. या इथे हे बघा, इथे इथे काहीतरी वास्तू असणार. चला, हां, विसोबा.
काहीतरी लिहिलंय.
चला, हां चला.
विसोबा.
साधारण हे एक तासभर वर चढल्यानंतर आहे ठिकाण. इथं
वानवीत बघा जाते ती.
इथं पुढची वाट आहे ती नागेश्वर सुळक्याला जातात.
आता हा, परवा आले वानवीत 8 दिवस झाले.
वानवली जाते ती का?
आजी इथे बसतात. कुठल्या आजी?
मुनावळे मुनावळे.
मुनावळे गावातून. शनिवार रविवार असतात ताक घेऊन इथे. आणि ही एक वाट नागेश्वर सुळक्याला जाते इकडे या बाजूला, आणि ही वर किल्ल्यावर जाते. ही वाट जाते नागेश्वर सुळका, खूप लांब आहे इथून या बाजूला. चला इंदे आता पटापटा, आता नो स्टॉप, डायरेक्ट वर किल्ल्यावर. पोरगी दमली, अजिबात नाही दमत आमची पोरगी. चल, ते बघ झाड बघ कसं मोठंच्या मोठं आहे समोर, ते बघ किती उंच.
अमेरिकेत पण एक मोठं झाड आहे.
हां, केवढा मोठं घेर आहे बघ. चला आलं.
चल पटपट. तेव्हा आई थांबले बा. दगड बघ किती. वाव, किती सुंदर आहे.
ह्याला कसं जायचं?
हं? उभा चढ चढून आलं ना तर दमछाक होते, पण इंदवी सुख कुठे आहे दाखव. कुठे कुठे? ते बघा कोयनेचं पाणी बघा. ह्या इथे आपण ह्या इथून आहे बरोबर, ह्या बाजूने येतो आपण इथून इथं. वा, एक सुख असतं, चढ उतार चढ उतार. आणि त्याच्यानंतर इंदवी ये, चला जरासं चल. उभा चढ चढून आलो. हे बघा, इथून खरी 15-20 मिनिटाची खरी दमछाक या इथे. इथून वर आलो की आमचा किल्ला सर. चला इंदवी. हा इथे पूर्वीच्या काळी, चला.
बुरुज आणि दरवाजा.
हा दोन बुरुज आहेत आणि इथे दरवाजा असणार. इथे सगळी वास्तूची पडझड झाले, पण आज आनंद आहे. किल्ले वासोटा व्याघ्रगड. वा हिंदवी, वा. पोरीने किल्ला सर केलाय आणि तिच्यासोबत आम्ही पण. वा, गडावर वर आलं की या इथे. हिंदवी, हिंदवी, हिंदवी इकडे. ते काही वास्तू आहेत आणि एक सुख आहे गडावर येण्याचं. वा, ये इथे आहे ना, ये. देवळाच्या सुरुवातीलाच डाव्या बाजूला आहे गडावरचे मारुती, वीर मारुती. हिंदवी
हा, इथं आहे ना.
ये, नमस्कार करायचा बघा.
जेवण, गडावर जेवण. हिंदवी काय काय जेवणात स्पेशल काय सांग, काय आहे? चपाती, फ्लॉवर, वाटाणा, बटाटा आणि अजून काहीतरी आहे त्याच्यात. सलाड आहे वाटतं. हां, सलाड आहे, बघ सलाड. गडावर जेवायला हिंदवी कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय तुला?
कोंबू सगळं आहे.
हां,
केवढे बाबा कुठे खाणार?
गडावर आलो की ते राजवाडा, सगळ्या वास्तू ढासळलेल्या आहेत या इथे बघाल, वरून सगळ्या वास्तू ढासळलेल्या आहेत. चल इंदर चल.
ते पुढे जाऊन का?
हां हां, वा, अफाट सुंदर. आपण अशा कडा चढून आले खालून. मजा येते, भारी वाटतं की नाही? वा इंदवी, डावीकडे काय बघ,
चला ना तिकडे जाऊया.
सगळ्या वास्तू पडल्या आता. चला महादेव.
धावते चप्पल.
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय. बाळा, हे सगळ्या वास्तू ढासळल्यात, इथून वाटच आहे तिकडे. चल, वर वास्तू असणार काहीतरी, बुरुज वगैरे असणार. आता ते खूप वर्ष आली, 350-400 वर्ष होऊन गेले. हां चला, चालत राहा. बघ कसं दोन्ही बाजूला. हिंदवी चालत राहा, चल पटापट. हिंदवी लवकर जाऊन लगेच यायचं आपल्याला. खाली उतर लवकर.
पट पट पट, मागून लोक येत आहेत. मग कोयना जलाशय. इथे खाली बघ, खाली बघ. गुड. नाही जाऊया, थांब मी आलो.
10ला चालू करा ना मीटिंग.
तलाव खूप मोठा गडावरचा तलाव. आजूबाजूला वास्तू सगळ्या ढासळल्यात. इंदवी, हे काय सांग इंदवी? हे बघ, चुन्याचा घाणा आपण कुठे बघितलेला?
विजयदुर्ग.
हा, विजयदुर्ग किल्ल्यावर. इथे सगळ्या गडावर मिळणार तुला. इथे एक पाण्याचं टाकं भलं मोठं आहे. प्रत्येक गडावर तुला पाण्याचं टाकं मिळतं. बघितलं हां. कुठे उभी आली आता तू?
बाबूकडं.
कुठे आहे बाबूगडा? आणि जुना वासोटा किल्ला कुठे? ती वर आहे ना तटबंदी दिसते तिथे. ढासळ आहे सगळं. इथून वाट असेल पूर्वी. या इथे खाली, या इथे. अफाट सुंदर सह्याद्री. कसं वाटतंय का इंदवी? पटपट छान वाटायचं.
हिंदवी. <laughs> होय होय, हळू हळू हळू. हिंदवी, वासोट्यावर जाऊन आलो. वासोटा संपला आपला. हा, एकदम मजेत.
हा.
कसं वाटलं का गड तुला?
चांगला.
चांगला होता. चढ उतार होता की नाही?
नव्हता.
<laughs> नव्हता. हा, परत मग परत यायचं म्हटलं तर यायचं का आपण?
नाही.
का चढ आहे ना खूप, असू दे का, सवय होते आपल्याला. अशा प्रकारे वासोट्यावरून घरी रवाना. खूप चढ उतार आहे पण सवय सवय आहे.
वा नाही. हे?
ठीक आहे, चला पुन्हा भेटूया. हिंदवी <laughs> असं पाहिजे. इतकं चढून आणि वरून खाली उतरून सुद्धा बघा.